सरकार मांगो तुम सब ओल्ड पेंशन भर के अब हुंकार, मांगो तुम सब ओल्ड पेंशन भरकर हुंकार।
एवढे लोक तुम्ही इथे बसलाय, शिक्षक आहात, तुमच्याकडून आमच्यासारखी लोक घडतात, तुमच्या माध्यमातून मुलं घडतात.
अभी वक्त है संभलो जल्दी, अभी वक्त है तुम संभलो जल्दी, पार नहीं कर पाओ बाद में फिर पछताओगे, बाद में फिर पछताओगे।
आज नेता किंवा मोठे पदाधिकारी ह्या तुमच्या माध्यमातून होतात आणि तुमच्या मागण्यासाठी तुम्हाला या आझाद मैदानमध्ये बसावं लागलं, त्याची खंत आहे.
नई पेंशन आग का दरिया है, नई पेंशन आग का दरिया है, पार नहीं कर पाओगे।
सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय.
नई पेंशन आग का दरिया है, पार नहीं कर पाओगे। सबसे पहले खड़ा करो तुम एक संगठन तगड़ा। क्या है आज देख रहे हम पदाधिकारी तो नाम के लिए रह गए, हम मेंबर्स तो नाम के लिए रह गए कि एक सबसे पहले खड़ा करो संगठन एक तगड़ा और करो तुम बंद सभी अब निस्वार्थ का झगड़ा, निस्वार्थ का झगड़ा, तभी समझ लो तुम सबको सरकार जवाब कर पाओगे।
आमचे महाराष्ट्र राज्य शिवसेना शिक्षकेतर कर्मचारी सेनेचे अध्यक्ष व आमचे उपनेते आदरणीय अनिल चंद्रकांत पडवळ साहेब हे आमचे या संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या माध्यमातून मी इथे आलेलो आहे, त्यांच्या आदेशाने मी इथे आलेलो आहे.
है नई पेंशन आग का दरिया, इसमें जल जाओगे। है नई पेंशन आग का दरिया।
अक्षय देशपांडेंनी मला वाटतं आम्ही एक 1.5 महिन्यापासून, मागचं तुमचं आंदोलन होतं तेव्हापासून त्यांनी मला कॉर्डिनेट केलं.
सभी से निवेदन है कि ज्यादा से ज्यादा इसमें विद्वान करें और सहयोग करें, क्योंकि साथियों एक चीज याद रखना कि बुरा हो वक्त तो हर कोई
तुमचा विषय आम्ही साताऱ्यामध्ये पण तुमच्या काही लोकांनी तिथे आंदोलन केलं होतं. तर आमचे अनिल पडवळ साहेब साताऱ्यामध्ये होते, त्यांचं म्हणणं तिथल्याही लोकांकडून ऐकून घेतलंय, तिथल्या शैक्षणिक लोकांना पण तिथे भेटले. तुमचं हे सर्व प्रकरण आम्हाला सगळं माहीत आहे, माहीत नाही असं नाही, सगळं माहीत आहे. मागच्या टायमाला तुम्ही जेव्हा आंदोलनाला बसलात आणि आदरणीय आमचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब या ठिकाणी येऊन गेले, तुम्हाला आश्वासन दिलं, तुम्हाला पेढे भरवले आणि तुम्हाला एक हीच नोट आहे बहुतेक तुमची जी दीपक केसरकर साहेबांनी दिलेली आणि काही गोष्टी आपल्या मान्य केल्या. पण काही तांत्रिक गोष्टी असतात,
बसला तर अतिउत्तम होईल, कारण लोकांना मेजॉरिटी दिसेल, बसवायचं आहे.
ते नेते आहेत, नेत्यांच्या पुढे मी बोलू शकत नाही, मी छोटासा कार्यकर्ता आहे, मी फक्त तुम्हाला एक छोटंसं सहकार्य करण्यासाठी इथं आलेलो आहे.
काही दबावामध्ये असेल त्याचा काही उपयोग होणार नाही.
त्यांनी जो काही निर्णय दिला त्या निर्णयाच्या संदर्भात आपल्याला दीपक केसरकर साहेबच सांगतील.
जर इथं बसलात तर काहीतरी व्यवस्थित रस्ता असेल, डिसिप्लिनमध्ये मेजॉरिटी दिसेल, नाहीतर आपल्या भाषा इथे सोबत याच्यामध्ये काही उपयोग नाही.
त्याच्यानंतर आपला जो विषय अधिवेशनामध्ये मांडला गेला नागपूरच्या अधिवेशनामध्ये, त्याच्यामध्ये असं मला ऐकण्यात आलं की 2025 मध्ये याची मान्यता प्राप्त होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
कृपया इथे येऊन बसायचं आहे. आपण उतरताना सुद्धा इथे रांगेत बसा, शिस्तीने बसा आणि आपणच इथं इकडं तिकडे उभा राहतो, गोळा करण्याचा करत राहतो, तो काही उपयोग वाटत नाहीये.
माझा तुम्ही जे गोष्ट बोलला ते मला तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुमचाच विषय आहे, विषय तुमचा समजून घेतलेला आहे. तुमच्या विषयाच्या अनुषंगाने मी एवढंच करू शकेल की उद्या कॅबिनेट आहे, आज तुमचं पत्र माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री आपले दीपक केसरकर साहेब यांच्या नावाचं तुम्ही आम्हाला पत्र द्यावं.
सर्व कृती बांधव त्यांनी कृपया या मंचावर येऊन बसायचं आहे, रस्त्यावर चढणं नको आहे. बसून घ्या सर, बसा खाली.
ते पत्र माझ्या अनिल पडवळ साहेबांना, आमचे नेते, त्यांच्याशी मी चर्चा करतो, त्यांच्याशी बोलून घेतो आणि उद्याच्या उद्या जर आपल्याला याची बैठक भेटत असेल मंत्रालयामध्ये, जर आपल्याला उद्या बैठक भेटली, उद्या कॅबिनेट आहे, कदाचित आपल्याला बैठक भेटू शकेल, तर तुम्ही बैठक तुम्हाला मिळवून देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करतो.
बसा खाली, बसून घ्या सर. बसला तरी बसा खाली.
तुमच्या मागण्या, तुमच्या अडचणी जे काय आहे ते 100% कुठे ना कुठे सुटतील.
आणि जे प्रेम तुम्ही आता एकनाथ शिंदे साहेबांवरती, आमच्यावरती दाखवलं, पक्षावरती दाखवलं, असंच प्रेम, अशीच साथ, अशीच एकजूट तुमची आमच्यासोबत राहू द्या.
उपस्थित असलेल्या सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी यांना विनंती आहे, शासनाला काही मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं काम आपण सगळे बघतोय. खालच्या लेवलला म्हणजे साधारण कार्यकर्ता जसं काम करतो त्याप्रमाणे ते काम करतायत. अख्खा महाराष्ट्र पाहतोय, 18-18 तास ते काम करतायत. आम्ही त्यांच्यासोबत असतो, बघतो, आम्हाच्या नजरेत असतो. आम्ही मिटिंगला यायला त्याला जातो, बघतो, रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत ते बैठकी घेतात. म्हणजे रात्री झोपत किती असेल ही व्यक्ती? 2 ते 3 तास माणूस झोपतो. मध्यंतर एक विषय असा होता, मध्यंतर त्यांची तब्येत थोडीशी खालवली होती. एक साईडला सलाईन लावलाय आणि दुसऱ्या साईडला आमच्याबरोबर मिटिंग चालू आहे, नेत्यांबरोबर मिटिंग करतायत. अशा प्रकारचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि प्रत्येकाला न्याय द्यायचं काम करतायत. आत्ताचा जो तुमचा जो काय विषय आहे तो काय छोटा विषय नाही आहे. आर्थिक बाजूने बघायला गेलं तर एक मोठं अमाऊंट आहे, त्याच्याप्रमाणे त्याच्याबद्दल तर मी बोलणं योग्य नाही, ते तुम्हाला ते सांगतीलच, पण काहीतरी मार्ग यातून निघेल असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि या तुमच्या पत्राद्वारे मी दीपक केसरकर साहेबांना, माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आपल्याला भेटून देण्याची मी जबाबदारी घेतो. आणि एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.